कमवू, स्वतः खाऊ, पण आम्ही आमचा स्वाभिमान कधी विकलेला नाही. आम्ही भले गरीब आहोत पण आम्ही लाचार नाही, गद्दार नाही. फेकलेल्या तुकड्यावर जगणारे आमच्या अवलाद नाही. आम्ही कुत्रे नाही, तुमच्यासारखे कुत्रे नाही. आम्ही स्वाभिमानी शिवसैनिक आहोत, भले आम्ही गरीब आहोत. वर आमचाच मेळावा होणार आणि मी स्वतः तिथं शिवतीर्थावर असणार आहे सकाळी. जर हिंमत असेल या, किती फौज घेऊन यायचं या, आम्ही दाखवून देऊ आमची ताकद. हा ठाकरेंचा का शिंदेचा हा प्रश्न आता मीडियाने उपस्थित केलेला आहे. काही गद्दार म्हणत आहेत की आमचाच मेळावा तिथे होणार आहे. नरेश म्हस्के आणि तो कोण तो गद्दार आमदार बुलढाण्याचा गायकवाड, त्याने असे उद्गार काढले की दसरा मेळावा आमचाच होणार आहे. त्या गद्दारांना सांगतो, तुमचा दिल्लीत बसलेला बाप जरी आला, मुंबईत आला तरी शिवतीर्थावर दसरा मेळावा हा ठाकरेंचाच होणार. आम्ही ठाकरेंचे समर्थक आहोत, उद्धवसाहेब ठाकरे यांचे समर्थक आहोत, बाळासाहेब ठाकरे यांचे समर्थक आहोत, शिवसैनिक आहोत आणि आमचाच मेळावा शिवतीर्थावर होणार आहे. त्यामुळे तुम्ही जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. दरवर्षी दसरा मेळावा आल्यानंतर हा प्रश्न उपस्थित केला जातो जाणून बुजून, परंतु त्या गद्दारांना सांगतो, तुम्ही उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहात, त्यामुळे तुम्हाला शिवतीर्थ मागण्याचा अधिकार अजिबात नाही. तुमच्यासारख्या गद्दारांची लायकी शिवतीर्थावर अजिबात नाही. हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी 56 वर्ष शिवतीर्थावर आपले हिंदुत्वाचे विचार मांडले, शिवसेनेचे विचार मांडले. मराठी माणसाचा स्वाभिमान ताट करण्याचं काम हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी या शिवतीर्थावर सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आजतागायत उद्धवसाहेब ठाकरे यांनी मराठी माणसासाठी, हिंदुत्वासाठी शिवतीर्थावर आपले विचार मांडलेले आहेत. यावर्षीही दसरा मेळाव्याला माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आपले विचार मांडतील. त्यामुळे गद्दारांनी जास्त त्याचं टेन्शन घ्यायची गरज नाही. तुमच्या दिल्लीत बसलेला बाप जरी मुंबईमध्ये आला तरी दसरा मेळावा हा उद्धवसाहेब ठाकरे यांचाच होणार आणि त्यांच्या शिवसैनिकांचा होणार. जर तुम्ही याच्या आडकाठी येण्याचा प्रयत्न केलात तर आम्ही शिवसैनिक तुम्हाला तुमचे पायसुद्धा जागेवर ठेवणार नाही, एवढा आज आम्ही जाहीर करू शकतो. जाहीरपणे आम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही आमच्या आडवं येऊ नका, आम्ही आडवं येणाऱ्याला सोडत नसतो. आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचे कडवट शिवसैनिक आहोत. बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला सांगितलेलं आहे, आरे म्हणले की कारे म्हणायचं. एकाने कानाखाली वाजवली तर दुसरा हात त्याच्या कानाखाली आपला असेल, त्याच्या कानाखाली आवाज हा शिवसैनिकांचाच असेल, लक्षात ठेवा. म्हणून आमच्या वाटेला येण्याचा प्रयत्न करू नका कृपया करून. या मिंदेच्या या गद्दारांना सांगतो आणि या भाजप पुरस्कृत कार्यकर्त्यांना सांगतो, तुम्ही जर सत्तेचा गैरवापर करून जर शिवतीर्थावर येण्याचा प्रयत्न केलात, अगर शिवतीर्थ मागण्याचा प्रयत्न केलात तर तुम्हाला आम्ही शिवसैनिक काय आहोत त्या ठिकाणी त्या दसरा मेळाव्याला आम्ही दाखवू. त्यामुळे वाघाच्या नादाला लागायचा प्रयत्न करू नका. वाघाच्या नादाला लागण्याचं काम या कुत्र्यांनी, मांजरांनी आणि कोल्या कुत्र्यांनी करू नये. वाघ वाघ असतो, कुत्रा कुत्रा असतो, म्हणून कुत्र्यांनी आपली अवकात बघून वाघाच्या नादाला लागावे. नरेश म्हस्के म्हणाला की शिवतीर्थावर आम्हीच सभा घेणार का? शिवतीर्थ काय तुझ्या बापाचा आहे का? हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेने स्थापना केली शिवतीर्थावर. त्याच शिवतीर्थावर आमच्या साहेबांचं स्मृतीस्थळ आहे आणि त्याचा अधिकार फक्त आणि फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आहे, तुमच्यासारख्या गद्दारांना नाही. बाळासाहेब ठाकरेंनी सांगितले, स्वाभिमान, आयुष्यामध्ये स्वाभिमानाला जाग द्या.
इमानाला महत्त्व द्या, बैमान कधी होऊ नका. हिंदू सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंनी सांगितले. आणि तुम्ही चला नो गद्दारात गद्दार, 50 करोड रुपये 50 खोके घेऊन गद्दारी केलेली लोक तुम्ही, तुमची काय अवकात आहे? आणि तुम्ही जर आमच्या नादाला लागण्याचा प्रयत्न केलात, या नरेश म्हस्केला सांगतो, आज जाहीर करतो नरेश म्हस्के, जर तुम्ही आमच्या नादाला लागण्याचा प्रयत्न केलात तर शिवतीर्थावर दोन पायानं आलात ना तर तो वापिस तुम्ही दोन पायानं घरी जाणार नाही, लक्षात ठेवा. त्या बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक तुम्हाला सांगतो, काय अवकात काय तुमची? या घ्या शिवतीर्थावर घ्या, या देशाची मिलिटरी बोलवा. जर मिलिटरी कमी पडली तर त्या अमेरिकेचा सपोर्ट घ्या, अमेरिकेची मिलिटरी बोलवा. कोणाला बोलवायचं ते बोलवा, आम्ही कोणाच्या बापाला घाबरत नाही. होऊन जाऊ द्या, तुमच्यात किती दम आहे आणि आमच्यात किती दम आहे. आम्हा शिवसैनिकांना, निष्ठावंत शिवसैनिकांमध्ये किती ताकद आहे हे शिवतीर्थावर आम्ही दाखवून देऊ. तुमच्यासारखे 500-500 रुपये 1000-1000 रुपये देऊन आलेली माणसं नसतात आमच्या उद्धव साहेबांच्या सभेला. मागच्या वेळेस बघितलं तुम्ही कुठून कुठून खेडपाड्यातनं माणसं आणलेली, जमवलेली माणसं आणली होती त्या BKCवर. त्यांना साधं माहीत नाही की आपण कशासाठी आलेलो आहोत, कोणाची सभा आहे हे सुद्धा त्या लोकांना माहीत नव्हतं. त्या गोरगरीब लोकांना पैशाचं आमिष दाखवून तुम्ही ती माणसं भरवली. पण आमची माणसं जी येतात ना निष्ठेने, त्या गाठोड्यामध्ये भाकरी चटणी भरून स्वकष्टाने एसटीने येतात, स्वतःच्या पैशानं स्वतःच्या स्वाभिमान जगणारी माणसं. आम्ही भले आम्ही कष्ट करू, भले आम्ही स्वतः कमवू, स्वतः खाऊ, पण आम्ही आमचा स्वाभिमान कधी विकलेला नाही. आम्ही भले गरीब आहोत पण आम्ही लाचार नाही, गद्दार नाही, फेकलेल्या तुकड्यावर जगणारी आमची अवलाद नाही. आम्ही कुत्रे नाही, तुमच्यासारखे कुत्रे नाही. आम्ही स्वाभिमानी शिवसैनिक आहोत. भले आम्ही गरीब आहोत, भले आम्ही फाटके आहोत, तुटके आहोत, रस्त्यावरचे आहोत, परंतु आम्ही लाचार कुत्रे नाही. बाळासाहेब ठाकरेचे स्वाभिमानी शिवसैनिक आहोत. तुमच्यासारखे बाडगे शिवसैनिक नाही, गद्दार शिवसैनिक नाही. दुसऱ्याच्या बापाला बाप मानणारे अवलाद आहे तुम्ही. स्वतःच्या बापाला बाप म्हणा रे, स्वतःच्या बापाला बाप म्हणा, दुसऱ्याच्या बापाला बाप म्हणू नका. तुमचा बाप आहे ना तुमच्या घरामध्ये, त्या बापाच्या अगोदर पाया पडा. दुसऱ्याचा बाप चोरून दुसऱ्याच्या बापाच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रयत्न करू नका. स्वतःच्या बापाला अगोदर बाप माना, तरच तुम्ही खरे शिवसैनिक. तुम्ही कसले शिवसैनिक रे, खोक्याच्या जीवावर विकले गेणारे शिवसैनिक. म्हणून अजून सांगतो गद्दारांना, शिवतीर्थावर आमचाच मेळावा होणार आणि मी स्वतः तिथं शिवतीर्थावर असणार आहे सकाळी. जर हिंमत असेल या, किती फौज घेऊन यायची या, आम्ही दाखवून देऊ आमची ताकद. जय महाराष्ट्र.